दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik महानगरपालिकेच्या पंचवटी विभागाने अतिक्रमण धारकांवर कडक कारवाईचा सपाटा सुरू केलाय. काल दिनांक तेवीस जानेवारी रोजी अमृतधाम परिसरातील गाळेधारक आणि टपरीधारकांवर धडक कारवाई करण्यात आली. महानगरपालिका आयुक्त, अतिरिक्त आयुक्त आणि उपायुक्त मयूर पाटील यांच्या आदेशानुसार पंचवटी विभागीय अधिकारी मदन हरिश्चंद्र आणि अधीक्षक मधुकर गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत सातपूर, पश्चिम Nashik, पूर्व Nashik, नवीन Nashik आणि Nashik रोड या भागात संयुक्तपणे कारवाई करण्यात आली. विशेषतः अमृतधाम चौफुली येथे रस्त्याला अडथळा ठरणाऱ्या हातगाड्या आणि अतिक्रमण करणाऱ्या विक्रेत्यांवर कारवाई करत त्यांचे साहित्यही जप्त करण्यात आले. या मोहिमेत निरीक्षक मिलिंद जाधव, प्रवीण मोरे, पंचवटी विभाग प्रमुख उमेश खैरे, निलेश काळे, जीवन ठाकरे, प्रभाकर अभंग, मधुकर पवार, राजू साळुंके, दत्ता आहेर, नंदू खांडरे, भगवान सूर्यवंशी, निखिल तेजाळे, प्रभाकर भोळे आणि वाहन चालक जिभाऊ गरुड यांचा सहभाग आहे. गणेश खराट, दक्ष न्यूज, Nashik.